या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक 9373869012 तसेच 9700120101.
जुन्नर तालुक्यातील पूर्व भागात बिबट जनजागृतीचे फलक. वनविभाग जुन्नर मार्फत जुन्नर तालुक्यातील पूर्व भागातील बोरी बुद्रुक, बोरी खुर्द, शिरोली तर्फे आळे, सुलतानपूर या गावातील मुख्य ठिकाणी आणि चौकामध्ये बिबट जनजागृतीचे फलक लावण्यात आलेले आहेत. यावेळी वनरक्षक महेश जगधने, रेस्क्यू मेंबर सोमनाथ भालेराव, रवी काळे व स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते.